जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वारस आहेत बाळासाहेब आंबेडकर, तर त्यांना मी प्रथम खरंच धन्यवाद देईन की जो त्यांनी विश्वास दिलाय त्या विश्वासास नक्कीच एक महिला म्हणून पात्र उतरेल आणि जो विश्वास माझ्यावरती, माझ्या महिला भगिनींवरती आहे त्याला नक्कीच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.
स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी आहे की उमेदवार जे आहेत ते आम्हाला विश्वासात घेऊन घेत नाहीयेत, तीन दिवस झालेत तरी देखील आम्हाला विश्वासात घेतलेलं नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही, असं काही झालेलं नाहीये. सगळ्यांना ही गोष्ट माहीत होती, फक्त प्रोसेसला उशीर लागतो म्हणून आपण काल फक्त एक पडताळणीसाठी अर्ज दिलेला होता आणि आज आपण बघतोच आहोत की सगळ्यांना घेऊनच आपण आतमध्ये गेलेलो आहोत.
काही पहिलाच दिवस होता आणि त्यामध्येच गेटवरती जो गोंधळ पाहायला मिळाला, इथून पुढे कसं आव्हान असेल तुमच्या पुढे कार्यकर्ते सांभाळण्यासाठी?
नक्कीच मी प्रयत्न करणार आहे की माझी जी जनता आहे ती थोडीशी उत्साही झालेली आहे की प्रथम आज महिला उमेदवार आपल्या वंचितकडून आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचा उत्साह खूप आहे, त्यामुळे थोडंसं आहे तरी काही होणार नाहीये हा सगळ्यांचा शब्द असणार.
कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे? मावळ असेल किंवा रायगडचा कर्जत भाग असेल किंवा इतर खोपोली परिसर असेल, कसा प्रतिसाद आहे? पनवेलपासून मोठा विस्तृत असा मतदारसंघ आहे.
सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की एक वंचित वंचितकडून आपली एक महिला उमेदवार जाहीर झालेली आहे आणि या उमेदवाराचा सगळ्या महिलांना आणि पूर्ण जनतेला एवढा आनंद झालेला आहे की ते म्हणजे जसं कळालेलं आहे की उमेदवार आपला जाहीर झालाय तेव्हापासून कामाला लागलेले आहेत आणि सगळ्यांना भेटीगाठी चालू झालेल्या आहेत.
ताई, श्रीरंग बारणे असतील किंवा संजोग वाघेरे असतील, असे तगडे उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्यासमोर उभे केलेले आहेत. हे आव्हान आपल्याला पेलेल का? काय वाटतंय आपल्याला? काय आपली प्रतिक्रिया?
नाही, आव्हान मुळीच नाही माझ्यासाठी, कारण स्त्री शक्ती आणि सर्वात प्रथम की मी एक जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रींची मुलगी आहे आणि रमा माता रमाईंची मुलगी आहे, त्याच्यामुळं मला कुठलीच भीती नाही. आणि जी त्यांनी कड कडथर पर परिस्थितीतून जो मार्ग काढलेला आहे, त्यांनी जे कष्ट केलेलं आहे त्यांना मी नक्कीच न्याय देणार आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी उतरणार आहे.
कोणते मुद्दे निवडणुकीत घेणार आहात?
सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा आहे तो बेरोजगारी, कारण आपल्या इथे बेरोजगारी खूप आहे. शिक्षण आणि महिलांचे जे प्रश्न आहेत हे सर्वात प्रथम उचलणार आहे. Thank you.